सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 9 जानेवारी 2025, powered by VP Creation Satara, advertisement marketing PR. Kaswand Panchgani येथील हॉटेल हिराबागमध्ये वर पाचगणी पोलिसांचा छापा. 12 बारबालांसह 20 खत विक्रेत्यांवर कारवाई. 25 लाख रुपयांचा ऐवज ताब्यात. पाचगणीच्या हिराबाग हॉटेलमध्ये मंगळवार रात्री बारबाला आणून तोकड्या कपड्यात अश्लील डान्स सुरू असतानाच पाचगणी पोलिसांनी या हॉटेलवर छापा टाकला. या प्रकरणी 20 खत विक्रेत्यावर पाचगणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काँग्रेस नव्हे तर संघ मनुवादी खरे शत्रू, पार्थ पोळके, विद्रोही सांस्कृतिक चळवळ अध्यक्ष. वैदिक मनुवादी पूर्वाद्यांनी सहा शास्त्र, चार वेद आणि 18 पुराणे लोकांच्या डोक्यात घुसवून चातुर्वर्ण व्यवस्था लादली. मराठ्यांना दलितांवर न्याय करायला भाग पाडले. बाबासाहेबांचा काँग्रेसला विरोध होता, पण वैरत्व नव्हते. काँग्रेस राजकीयदृष्ट्या प्रगत तर सामाजिक दृष्टीने मागास असल्याचे त्यांचे म्हणणे होते. काँग्रेसने बाबासाहेबांना घटना समितीत घेतले, आपल्याला शिक्षणात आरक्षण आणि नोकऱ्याही दिल्या, हे विसरू नका, असे आवाहन करत आपले खरे शत्रू काँग्रेस नव्हे तर संघ, वैदिक मनुवादी पुराणवादी आहे, असा घणाघात विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे अध्यक्ष पार्थ पोळके यांनी कराड येथे केला. साताऱ्यात शालेय पोषण आहार संघटनेचा मोर्चा, मागण्यांचे निवेदन जिल्हा प्रशासनाला सादर. शालेय पोषण आहार कर्मचारी संघटनेच्या वतीने आयटक सातारा जिल्हाधिकारी कार्यालय तसेच जिल्हा परिषदेसमोर थकीत मानधनासाठी भीक मागो आंदोलन करण्यात येणार होते. पण मोर्चाद्वारे विविध मागण्यांच्या घोषणा देण्यात आल्या. आपल्या मागण्याचे निवेदन जिल्हा प्रशासनात तसेच सीईओ याशिन नागराज यांना सादर करण्यात आले. सोयाबीनला दर 4200, हमीभावापेक्षा 700 रुपये कमी. जिल्ह्यातील सोयाबीन क्षेत्रात दरवर्षी वाढ होत असून 2024च्या खरीपात तब्बल 96,000 हेक्टर पीक होते. पण दराकडून शेतकऱ्यांची निराशा होत आहे. सध्या तर क्विंटलला 4000 ते 4200 रुपयापर्यंत दर मिळत आहे. हमीभावापेक्षा जवळपास 700 ते 800 रुपये कमी भाव आहे. त्यामुळे 2 वर्षापासून शेतकऱ्यांची निराशा संपता संपेना अशी स्थिती आहे. खेड सातारा येथे 37 हजारांची घरफोडी. खेड सातारा येथे अज्ञात चोरट्यांनी 37 हजारांची घरफोडी केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. खेड तालुका सातारा येथे अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून घरातील 37 रुपये किमतीचे दागिने व रोख रक्कम चोरून नेली. ही घटना दिनांक 4 जानेवारी ते 7 जानेवारी या दरम्यान घडली आहे. या प्रकरणी कृष्णाजी महादेव नलवडे, वय 68, राहणार खेड सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. जिल्ह्यात सुरू असलेल्या पशुगणनेत मोबाईल नेटवर्कचा अडथळा. दर 5 वर्षांनी होणारी पशुगणना नोव्हेंबरपासून सुरू झाली. यंदाची 21वी पशुगणना पहिल्यांदाच मोबाईल ॲपद्वारे होत असली तरी दुर्गम भागात नेटवर्कच्या अडथळ्यामुळे पशुगणना करण्यास मर्यादित आहे. आंबवडे संमत वाघोली तालुका कोरेगाव येथील शेतकऱ्याच्या अंगावरून ट्रॅक्टर गेल्याने शेतकरी ठार. हार्वेस्टरद्वारे तोडलेल्या ऊस पाठीमागून गोळा करणाऱ्या शेतकऱ्याचा ट्रॅक्टरखाली सापडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आंबवडे संमत वाघोली तालुका कोरेगाव येथे घडली आहे. अरुण धर्माजी जाधव वय 51 असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे. ते आंबवडे ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्यही होते. कोरेगाव उत्तर भागातील नायगाव, नांदोळ, सोनके परिसरात बिबट्याची दहशत, शेतकरी व नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. कोरेगाव तालुक्याच्या उत्तरेकडील नायगाव, नांदोळ आणि सोनके परिसरात बिबट्याच्या दहशतीमुळे शेतकरी व नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे शेतातील कामांचा खोळंबा झाला असून वन विभागाने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांच्याकडून होऊ लागली आहे. कायदा असूनही जिल्ह्यात मांजाची खुलेआम विक्री, अपघातात अनेक नागरिक जखमी. मांजा विक्रीस बंदी असतानाही जिल्ह्यात सर्वत्र मांजेची खुलेआम विक्री होत आहे. मांजामुळे कापून अनेकजण जायबंदी झाले असतानाही पोलीस प्रशासन मांजा विक्रेत्यांवर कोणतीच कारवाई करताना दिसत नसल्याने संताप व्यक्त होत आहे.
अनेक घटनांमध्ये नागरिकांना इजा झाली असून नागरिकांच्या जीवावर बेतू शकते. त्यामुळे पोलिसांनी याबाबत कडक कारवाई करावी अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. युरियासोबत खताची लिंकिंग करणाऱ्या कृषी सेवा केंद्रावर फलटण येथे भरारी पथकाची कारवाई. फलटण तालुक्यातील रब्बी हंगामाची पेरणी अंतिम टप्प्यात आली आहे. त्यामध्ये बहुतांश शेतकऱ्यांना खताची गरज आहे. खतासोबत लिंक म्हणून इतर खते देणाऱ्या कृषी सेवा केंद्रावर भरारी पथकाच्या माध्यमातून फलटण प्रभारी तालुका कृषी अधिकारी प्रमोद जाधव, पंचायत समिती कृषी अधिकारी नवनाथ फडतरे यांच्या माध्यमातून कारवाई करण्यात आली. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.